वैकुंठवासी ह भ प पांडुरंग महाराज मुखेकर तात्या, वैकुंठवासी अ भ प रामचंद्र महाराज दराडे, वैकुंठवासी ह भ प दत्ता महाराज ढोन्नर, वैकुंठवासी ह भ प कारभारी महाराज मुखेकर, वैकुंठवासी ह भ प माधव महाराज दराडे यांच्या कृपाआशीर्वादाने आणि ह भ प तुकाराम महाराज चोखंडे, हरिभक्त परायण रंगनाथ महाराज शास्त्री उगले यांच्या मार्गदर्शनाखाली श्री क्षेत्र समशेरपूर ते श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर पायी दिंडी सोहळा वर्ष एक्केचाळीसावे. प्रस्थान सोमवार दिनांक वीस जानेवारी दोन हजार पंचवीस ते रविवार दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत. दिंडी उतरण्याचे ठिकाण त्र्यंबकेश्वर महाराजांच्या दक्षिण दिशेस उदासीन बाबांच्या मठाजवळ, ओम धाम शेजारी, त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. जाहिरात व बॅनर सौजन्य कैलासवासी कौशल्याबाई व कैलासवासी मुरलीधर संतू जोरवर यांच्या स्मरणार्थ श्री राजूशेठ मुरलीधर जोरवर, संचालक, आढळा विविध विकास कार्यकारी सोसायटी, समशेरपूर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट, ओबीसी सेल कार्याध्यक्ष, अकोले. संपर्क नव्वद एकवीस अठ्ठेचाळीस शहात्तर छप्पन्न.